स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर आता राज्य निवडणूक आयोग या निवडणुका घेण्यासाठी सक्रिय झाले. निवडणुका घेण्यासाठी महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचना तयार करण्याची कार्यवाही तातडीनं सुरू करण्याचे आदेश आयोगाचे राज्य सरकारला बुधवारी दिले. तसंच जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या निवडणुका घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या गट आणि पंचायत समितींच्या गणांची रचना करण्याचे आदेशही दिले आहेत. त्यामुळे राज्य सरकारला पालिकांची प्रभाग रचना तसंच गट आणि गणांची फेररचना करण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. बहुसदस्य पद्धतीनं होणार आहे पालिका निवडणूक. महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या बहुसदस्य पद्धतीने होण्याची शक्यता अधिक आहे. राज्यात भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार आहे. Mahayuti सरकारने मुंबई वगळता पालिका निवडणुका या बहुसदस्य पद्धतीनं घेण्याचं धोरण राबवलंय. ग्रामपंचायतीमध्ये थेट जनतेमधून सरपंच निवडण्याचा निर्णयही Mahayuti नं यापूर्वी घेतलाय. येणाऱ्या पालिका, नगरपरिषदा निवडणुका या Mahayuti सरकार बहुसदस्य पद्धतीनं घेणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे.